ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. Phursungi Uruli देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News 24. फुरसुंगीतील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ जल्लोषात करण्यात आला. नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार संतोष फकीरा सरोदे व उषाताई ढोरे यांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. या सोहळ्याचे आयोजन माजी नगरसेवक गणेश आबा ढोरे यांनी केले होते. परिसरात घोषणा, उत्साह आणि उमेदवारांना मिळालेल्या जनसमर्थनाचा उर्मिल जल्लोष पाहायला मिळाला. विजयी मोहिमेला नवी धार मिळाल्याचा आत्मविश्वास कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता. प्रभागातील सर्व अधिकृत उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विकास कार्यात गती, स्थानिक प्रश्नांना प्राधान्य आणि नव्या नेतृत्वाला बळ देण्याचा निर्धारपूर्ण संदेश देण्यात आले. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जालिंदर भाऊ कामटे, शंकरनाना हरपळे, प्रवीण तात्या कामटे यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती उत्साहवर्धक ठरली.
विचार का विचारू? आबा, आज जो प्रचाराची सुरुवात आज आपण शिवाजी पुतळ्यापासून झालेली आहे, याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? कशा प्रकारे पुढचं नियोजन आहे?
आज खऱ्या अर्थानं फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक 2025 आज फुरसुंगी गाव छत्रपती महाराज यांच्या स्मारकापासून प्रचाराची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरभाऊ कामटे यांच्या प्रमुख उपस्थितीत नारळ फोडून आज खऱ्या अर्थानं चालू झालेली आहे. खरं तर उद्या या नगर परिषदेच्या अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे अर्थमंत्री, आमचे नेते माननीय अजितदादा पवार ते उद्या फुरसुंगी बेकरानगर PMT depot शेजारी त्यांची सभा जनतेला संबोधित करण्यासाठी ते येत आहेत. तर या लाईव्हच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मी सर्व जनतेला विनंती करतो की आपण सर्वांनी त्या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, अशी ह्या प्रचारादरम्यान, या नारळ फोडाच्या कार्यक्रमाच्या दरम्यान मी ह्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो.
एक राऊंड मारून भेकराई नगर परिसरात त्या संपूर्ण गाड्यांचा ताफा फिरून पुढील आपापल्या प्रभागात जाऊन आपण आपल्या पेनड्राईव्हद्वारे प्रचार सुरू करावा. यानंतर जालिंदर भाऊ बोल.
खऱ्या अर्थानं 14 प्रभागामध्ये आपल्या फुरसुंगीतल्या फुरसुंगी आणि भेकराई रिक्षा असतील किंवा आपली वाहनं असतील याद्वारे प्रचार यंत्रणेचा शुभारंभ होत असताना उपस्थित आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संतोषजी सरोदे, ज्येष्ठ नेते शंकरनाथ हरपळे, रवींद्र कामठे, सुहासराव कोटवड, संतोषजी पवार, प्रकाशनाथ हरपळे, आपले 11 गावचे नगरसेवक गणेश आबा, सर्व लोकप्रिय उमेदवार आमच्या ढोलेताई, सर्व हरपळताई, प्रवीण असेल किंवा अमोल कापरे, सगळे उमेदवार बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः आपल्या फुरसुंगी आणि उरुळी देवाची नगरपालिकेची निवडणूक येत्या 2 डिसेंबरला मतदान होत आहे. फुरसुंगी आणि उरुळी देवाची गावा काही वर्ष मनपामध्ये समाविष्ट होणार आणि नंतरच्या काळामध्ये या दोन गावाची सेपरेट नगरपालिका झाली. नगरपालिका झाल्यानंतर प्रथमतः निवडणूक होत असताना आपण सगळ्यांनी, माझी या निमित्तानं विनंती आहे, स्थानिकांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला आणि आदरणीय अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आला. सगळ्या पक्षाचे प्रमुख, मी एक फुरसुंगीला गेले लहान माणूस होतो, परंतु 97 सालापासून माझ्या जवळचा संबंध आणि सगळीच माणसं, दिग्गज माणसं एकत्र आल्यानंतर त्याचं परिवर्तन म्हणजे 32च्या 32 जागा आणि 33 आपला अध्यक्षाचा उमेदवार, या सगळ्या गोष्टी पाहता आपण निश्चितपणे मी खात्री सांगतो प्रवीणजी, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पूर्ण असं बहुमत या नगरपालिका मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण असं आहे, आपण सगळ्यांनी म्हणजे कुठं कुठले उमेदवार द्यायचे, कुठं त्या ठिकाणी कोणी थांबायचं, या सगळ्या गोष्टी पाहता आणि स्वतः प्रवीण तू मागे थांबून पूर्ण सगळ्यांना मदत करायची भूमिका हातात घेतल्या. संतोष सरोच्या रूपानं मी पाहिलं, संघटनेमध्ये काम करा कार्यकर्ता युवा काँग्रेसपासून संतोष काम करतोय. गणेश आबा असेल किंवा शंकरनाथ, ही सगळी मंडळी आबांनी 11 गावचं नगरसेवक घोषित असताना सातत्यानं काही वर्ष त्या ठिकाणी प्रशासक म्हणून काम करत असताना या भागातील पाण्याचा प्रश्न असेल, रस्ते असेल, आरोग्य समस्या असेल, ही सगळी कामं ही मंडळी सातत्यानं आमचं काम समजून लोकांना मदत करणार हे सगळे प्रमुख कार्यकर्ते आज एकत्र आले. मी खात्रीने सांगतो, आदरणीय पालकमंत्री दादांचा त्या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन आपण अधिकच्या विकासाकरता निधी लागतो, तो निधी दादांच्या माध्यमातून या परिसरात पूर्ण मिळत, पाण्याची योजना अपुरी त्याकरता पैसे मिळत, सगळी जी कामं आहे, कामं कोण करू शकतं? खऱ्या अर्थानं पालकमंत्र्याला विशेष अधिकार असतात, त्या माध्यमातून नाना प्रकाश नाना ही कामं आपल्या मागे लागतील. उपमुख्यमंत्री दादा आहेत म्हणून दादा बरोबर उद्या सांगतीलच, कारण शेवटी ज्यावेळेस दादांनी आव्हान केल्यानंतर मतदार ऐकलं तर त्याचं रूपांतर विकासामध्ये प्रवीणदादा त्या ठिकाणी होतंय असं पाहिलं. निश्चितपणे माझी या निमित्त विनंती, काम कोण करतंय? काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतोय, म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन विकासाला मत द्यायची भूमिका घेतली पाहिजे. विकास काय असतो हा नंतरच्या काळामध्ये तुम्हाला समजेल. म्हणून माझी या निमित्तानं आज 14 प्रभागामध्ये खऱ्या अर्थानं प्रचाराला जवळ सुरू होते. आपण सगळे ताकदीचे कार्यकर्ते आहात, 2-3 दिवस राहिलेले आहेत. ताकदीच्या नाता त्या ठिकाणी नातं कोणतं असेल, मित्र असेल, जे काही गोष्टी करता येतील राजकारणात त्या सगळ्या करा, परंतु यश संपादन झालं पाहिजे अशी भूमिका आहे. उद्या दादाची सभा त्या ठिकाणी आपल्या बेकराकडे होत्या 8 वाजता संध्याकाळी. दादा वेळेवरती होती. आपण सगळ्यांनी माझी विनंती आहे, 14 प्रभाग आहेत, 14 प्रभाग आणि 2 प्रभाग आपले पूर्वी देवाचे, तर 14 प्रभागामधून सगळ्यांनी 500-1000 लोक जेवढी काय करता येतील स्वसभा ते सगळे झेंडे लावून त्या ठिकाणी वाजत गाजत आले तर वातावरण होईल आणि ते वातावरण त्या ठिकाणी झाल्यानंतर त्याचा परिणाम उद्याच्या सभेनंतर खऱ्या अर्थानं सभा तर जोरात होणारच आहे, परंतु दादा तुम्हाला आवाहन करणार आहे म्हणून सगळे लोक त्या ठिकाणी ताकदीनं असणं गरजे आहे. एवढं सांगतो खात्री आहे, विजयाचा गुलाल आपण नक्की उधळू. 3 तारखेला निकाल लागेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा बहुमत मिळेल, त्याच्यामध्ये माझ्या मनात शंका नाही. नगराध्यक्ष आणि बाकीचं बहुमत हे आपल्या हातात पोर्तुगीज देतील का तर दादांचा पक्ष आहे, विकास कोण करणार, दादा करणार अशी खात्री आहे. मी सर्व उमेदवारांना 2-3 दिवस राहिलेले आहेत, आपण त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी जाऊन जात्या लोकांना भेटा अशी विनंती करतो. आणि खऱ्या अर्थानं हा प्रचार शुभारंभ आज होतोय त्याचा मला मनस्वी आनंद आहे. आपल्या सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. आज निवडून आल्यानंतर तुमची बांधिलकी लोकांची, तुमची बांधिलकी गावाची, तुमची बांधिलकी मतदारांची, हे काय सगळं लक्षात ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा आगे बढ़ो,
आहे. 5:30 वाजता सर्वांनी त्या ठिकाणी नारळ वाढवायचा आहे आणि 6:30 वाजता प्रभाग क्रमांक 5 पांडवदंड येथे सातदेवी मंदिरासमोर सर्व प्रमुख उपस्थितांच्या वतीनं त्या ठिकाणी नारळ वाढून प्रचाराची सुरुवात होणार आहे. आपण सर्वांनी या दोन्ही ठिकाणी उपस्थित राहावे. उद्या सायंकाळी जास्तीत जास्त संख्येने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या जाहीर सभेसाठी आपण उपस्थित राहावे अशी विनंती करतो. आणि मोहित टिळेकर.
यांच्या SM डिजिटलला मनापासून त्यांचे आभार मानतो की त्यांनी ही सर्व तयारी अतिशय कमी वेळात पूर्ण केली. त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.
Maharashtra Police News 24 साठी उपसंपादक गणेश कांबळे.